श्री स्वामी समर्थ, जय शंकर. नवीन कोण माझा चॅनल पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक व शेअर बटनला क्लिक करा. उद्या आहे वसंत पंचमी, आपण त्याबद्दलची आता माहिती पाहणार आहोत. म्हणजे वसंत पंचमीला मुले अभ्यास का करत नाहीत, वसंत पंचमी दिवशी आईवडिलांनी मुलांसाठी काय उपाय करायचे, वर्गात कायम कोण टॉपमध्ये राहील, हे आपण उपाय पाहणार आहोत. माघ महिन्यातील पंचमीच्या दिवशी वसंत पंचमी म्हणून उत्सव साजरा केला जातो. तर वसंत ऋतूच्या पंचमीने महत्त्वाचे वेगळेच महत्त्व आहे. पंचमी तिथी 14 फेब्रुवारीला असून पवित्र उत्सव देवी सरस्वतीच्या आराधनेला समर्पित असतो. वसंत पंचमीला देवी सरस्वती पृथ्वीतलावर अवतरली असेही म्हटले जात होते. तर माघ महिन्यातील पंचमी सरस्वतीच्या नावानेही साजरी केली जाते. वसंत ऋतूमध्ये काय पंचमीला वसंत पंचमीही म्हटले जाते. विद्येची देवता सरस्वती पूजा या दिवशी आपण साजरी करतो. वसंत पंचमी साजरी केल्यास हिंदू धर्मात अनेक मान्यता आहे. पंचमी दिवशी म्हटलं जातं की ह्या सरस्वतीचे पूजन केल्याने म्हणजे आपल्या कोणत्या कामामध्ये अडचण येत असेल ना, त्या अडचणी दूर होतात. म्हणून सरस्वतीचे पूजन केले जाते व त्याची आराधना करून चांगलेच फळ शुभ फळ प्राप्त होते. हे यामागचे खरे महत्त्वाचे कारण आहे. आता वसंत पंचमीला पूजा कशी करावी? तर वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, त्याचप्रमाणे पिवळी कपडे परिधान करावे. त्यानंतर पिवळ्या आसनावर बसून सरस्वतीची पूजा करावी. पूजेमध्ये पिवळ्या रंगाचीच फुले वापरावीत, कारण सरस्वतीला व वसंत ऋतू दिवशी पिवळ्या रंगाचे खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे वसंत पंचमीला 108 फुलांची फळे वाहिल्याने विशेष लाभ मिळतो असेही म्हटले जाते. सरस्वतीचे स्तोत्रपाठन पठण करावे. जे सरस्वती स्तोत्र आहे ना, ते पठण करत राहावे. हे सर्व उपाय केल्याने तर ऐश्वर, ज्ञान, विद्या यांच्या प्राप्तीसाठी वसंत पंचमीचे पर्व शुभ म्हटलेले आहे. याचप्रमाणे वसंत पंचमीच्या दिवशी आई वडिलांनी मुलांसाठी काही उपायही करायचे आहेत. तर ते कोणते उपाय करायचे आहेत? तर या दिवशी सरस्वती प्रकट झाल्याने पौराणिक मान्यता आहे. ओम ह्रीम ए ह्री सरस्वते नमः या मंत्राचा जप आईने किंवा वडिलांनी करायचा आहे. या दिवशी वही, पुस्तके, लेखणी यांचे पूजन शुभ म्हटलेले आहे. या पूजनावेळी स्मरणशक्ती चांगली होते. सरस्वतीचे पूजन केल्याने स्मरणशक्ती चांगली होते असे म्हटले जाते. ज्या लहान मुले आहेत त्यांना हे मंत्र म्हणता येत नाही, त्याच्यासाठी आईने किंवा वडिलांनी हा मंत्र म्हणावा. सरस्वतीच्या पूजनाच्या वेळी केशर आणि पिवळ्या फुलांचा वापर करावा. हे सर्व उपाय केल्याने म्हटले जाते की ज्ञान आणि धनवृद्धी होते. वसंत पंचमीच्या पूजेला बुंदीचा प्रसाद, एकदा एका बुंदीचा प्रसाद सरस्वतीला आपण अर्पण करायचा आहे.
सर्वात लहान मुले आहेत, नुकतीच जन्मलेले आहेत, त्यांच्यासाठी काय तर त्यांच्या आईवडिलांनी लहान मुलाच्या जिभेवर ए हा मंत्र जो मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना, तो मंत्र सोन्याच्या काडीने किंवा बोटाने मधात बुडवून काढावा. जास्तीत जास्त तुम्ही सरस्वतीची आराधना करसाल ना, तेवढी सरस्वती तुम्हाला मान देवी तुम्हाला प्रसन्न होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, मुलांनी, पुरुषांनी सरस्वतीची आराधना करावी. तुमच्या ज्या मनातील मनोकामना आहेत त्या पूर्णपणे होतील. सरस्वतीची आराधना केल्याने लहान मुलांमध्ये खूप प्रगती होते. विद्येची देवता असल्याने सरस्वतीचे पूजन करावे व सरस्वतीला उद्या पिवळे वस्त्रच परिधान करावे. कारण की तुम्हीसुद्धा जेवढे पिवळे वस्त्र देवीला अर्पण करचाल किंवा पिवळे फुलं अर्पण करचाल ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे व प्रगतिशील ठरणार आहे. जय सद्गुरू, श्री स्वामी समर्थ.